Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही स्क्रीनवर जो व्हिडिओ बघताय हा व्हिडिओ आहे गोव्यातल्या बीच बाय रोमिओ लेन क्लबमधल्या आगीचा. व्हिडिओमध्ये फ्लोअरवर डान्स सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. क्लबच्या छताला आग लागल्याचं देखील या व्हिडिओमध्ये आता स्पष्ट दिसतंय. पर्यटकांच्या ही बाब लक्षात येताच डान्स थांबतोय. शनिवारी गोव्यात झालेल्या भीषण अग्नितांडवात पंचवीस जणांचा मृत्यू झालाय. यात बहुतांश हे क्लबमधील कर्मचारी असल्याचं आता समोर आलंय. शनिवारी रात्री बाराच्या सुमारास ही घटना घडली आहे. मृत्यू पावलेल्या लोकांमध्ये चौदा हे क्लबचे कर्मचारी होते, तर चार पर्यटक देखील यामध्ये असल्याचं समोर आलंय. यामध्ये सात जणांची अद्याप ओळख ही पटलेली नाहीये. यामध्ये सहा जण जखमी आहेत, त्यांच्यावर आता रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार क्लबमध्ये सिलेंडरच्या स्फोटमुळे आग लागली होती. मात्र काही प्रत्यक्षदर्शकांच्या म्हणण्यानुसार आग क्लबच्या पहिल्या मजल्याला लागली, जिथे पर्यटक डान्स फ्लोअरवर नाचत होते. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये क्लबच्या संपूर्ण स्ट्रक्चरलाच आग लागल्याचं दिसून येत आहे. या आगीत क्लबचं मोठं नुकसान झालंय. क्लबकडून सेफ्टी रेग्युलेशन फॉलो करण्यात न आल्याचं देखील आता तपासामधनं समोर आलंय. पोलिसांनी क्लबच्या मॅनेजरला अटक केली आहे, तर मालकाचा अद्याप शोध घेत आहेत. त्याच्या विरोधात अटक वॉरंट देखील जारी करण्यात आलेलं आहे. फातिमा शेख या हैदराबादवरनं गोव्याला आल्या होत्या. त्यांनी पी टी आयला दिलेल्या प्र-, प्रतिक्रियेनुसार त्या म्हणतात, नाईट क्लब पर्यटकांनी भरला होता. आग लागली तेव्हा साधारण शंभर लोक हे डान्स फ्लोअरवर होते. आगीच्या ज्वाळा वाढतच गेल्या, त्या वाढल्यामुळे गोंधळ वाढला. आम्ही लगेच क्लबच्या बाहेर पळालो. आम्ही बाहेर येताच सगळ्या स्ट्रक्चरला आगीने घेरलं होतं. शेख पुढे सांगतात, बाहेर पडण्यासाठी काही पर्यटक खालच्या भागातील किचनमध्ये गेले, मात्र स्टाफसोबत ते तिथेच अडकून पडले. अनेक लोक हे बाहेर पडले, परंतु किचनला आगने वेढल्याने तिथे अडकलेल्या लोकांना बाहेर पडता आलं नाही. नाईट क्लबचं काही स्ट्रक्चर हे टेम्पररी तयार करा-, करण्यात आल्याचं देखील त्या म्हणतायत. झा-, ताडाच्या झाडाने ते व्यापलेलं होतं, त्यामुळे लगेच त्या सगळ्या स्ट्रक्चरला आग लागली असं देखील शेख यांनी त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलेलं आहे. हा नाईट क्लब आरपोरा नदीच्या बॅकवॉटरजवळ बांधण्यात आला होता. या क्लबच्या एंट्री एक्झिट इतक्या अरुंद होत्या, तिथनं बाहेर पडणं मुश्किल होतं आणि त्यामुळेच आग विझवण्यासाठी देखील उशीर झाल्याचं फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांनी आता सांगितलेलं आहे. जवळ राहणाऱ्या काही नागरिकांनी मोठा स्फोटाचा आवाज झाल्याचा दावा देखील यावेळी केलेला आहे. जवळच असलेल्या एका हॉटेलच्या सिक्युरिटी गार्डच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला मोठा स्फोटाचा आवाज झाला, त्यानंतर आगीचे लोट दिसल्याचा दावा देखील आता त्याने केलेला आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या बहुतांश जणांचा मृत्यू हा गुदमरून झालाय. तळघरात धूर कोंडल्याने हा प्रकार घडल्याचं आता समोर आलाय. दरम्यान नेमकी आग कशामुळे लागली याचा कसून तपास करण्यात येतोय.
या घटनेनंतर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. त्यांनी या घटनेवर शोक व्यक्त केला असून त्यांनी या घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे देखील आदेश दिलेले आहेत. दरम्यान या घटनेवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील शोक व्यक्त केला आहे. आता या घटनेच्या चौकशीतनं काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.